संजय गांधी विद्यानिकेतन परडापाटी येथे व्याख्यानमाला कार्यक्रम संपन्न. समुद्रपूर तालुक्यातील परडापाटी संजय गांधी विद्यानिकेतन येथे नुकत्याच व्याख्यानमाला कार्यक्रम संपन्न झाला आहे. यात प्रामुख्याने उपस्थितीत प्रदीप कुमार नागपूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या व्याख्यानमालेला विद्यार्थ्यांना जीवनात नव्हे तर कोणत्याही वयात अक्षर सुधारणा करता येते आणि त्यातूनच विचारात बदल घडविण्यासाठी प्रारंभ होतो. त्यात सुंदर हस्ताक्षर आणि मनुष्य जीवन सुधारते, तसेच हस्ताक्षरावरून मनुष्यात स्वभाव गुणाची पारख करता येते, असे शास्त्र विकसित झाले आहे, असे प्रतिपादन भारतीय युवा संस्कार परिषदचे संस्थापक तथा स्वयं हस्ताक्षर सुधार प्रकल्पाचे प्रचारक प्रदीप कुमार नागपूरकर यांनी केले. स्व संजय गांधी विद्यानिकेतन विद्यालयाचे संस्थापक माजी आमदार स्व देवरावजी उर्फ दादासाहेब कोल्हे मूर्ती पाच दिवस व्याख्यानमालेच्या उद्घाटन प्रसंगी सुंदर हस्ताक्षर व्यक्तिमत्वाचा दागिना या विषयावर प्रथम पुष्पगुणांतांना प्रदीप कुमार नागपूरकर बोलत होते. यावेळी उद्घाटक म्हणून माजी प्राचार्य प्रभाकर गोडसे तर मुख्य अतिथी म्हणून विजय पराते, अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक मिलिंद मुळे, शिक्षकवृंद उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, वर्धा.